सुरुवातीलाच बातमी आहे ठाकरे गटाच्या गोटातून. ठाकरे गटाचा नाशिकमध्ये मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये बाळासाहेबांचं एआयद्वारे भाषण ऐकवलं गेलं. बाळासाहेबांच्या एआय भाषणातून महायुतीवर जोरदार निशाणा साधला गेलाय. भाजपा आणि Eknath Shinde यांच्यावर या भाषणातून जोरदार हल्लाबोल हा करण्यात आलाय.
या निवडणुकीत काय झालं? विधानसभेचं म्हणतोय, जो निकाल लागला तो तुम्हाला मान्य आहे का? इथे बडगुजर, वसंत गीते, तिकडे निफाडला आपला अनिल कदम, घोलप यांचे चिरंजीव योगेश राब राब राबले, लोकांची कामे केली. मालेगावात अद्वय हिरे, धुळ्यात अनिल गोटे हे मैदानात होते, पण निकाल उलटेच लागले. कोण? नरेंद्र मोदी म्हणतात तसं तसं हे नातं नाही की. नासिक से मेरा पुराना नाता है, मैं यहां वीर सावरकर जी के साथ काम करता था और जैक्सन के वध में मेरा ही प्लानिंग था. अरे जातील तिथे गणवायचंय आणि लोकही गणतात. ही काही नाती जपणारी माणसं नाहीत. कमळाबाई म्हणजे एक ढोंग आहे, ढोंग. भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात काय, अरे देशात कोणी ओळखत नव्हते तेव्हा आम्ही त्यांना खांदा दिला. खांदा म्हणजे आधाराचा, आधाराचा हो. अरे महाराष्ट्रात त्यांना आम्हीच वाढवलं, पण आता त्यांना खांदा द्यायची वेळ आली आहे. पंचवीस वर्षे पंचवीस वर्षे आमचं एक नातं त्यांच्या बरोबर नक्कीच होतं. अर्थात हिंदुत्व म्हणून महाराष्ट्रात शिवसेनेमुळेच ते वाढले, बरोबर ना? मग नातं तोडलं कोणी? माझ्या पोतडीत यांच्या बऱ्याच गोष्टी आहेत, हळूहळू काढतो हो. अहो त्यातच मजा असते, नाहीतर एकदम खेळ आटपून जाईल हो. आज नाशिकला जमला आहात, नाशिककर मला विसरूच शकत नाही. का आहेत ना सगळ्या जागेवर? बरं तो आपला बबन घोलप कुठे आहे? दिसतोय ना? जागेवर आहे ना? अरे कुठे भरकटता इकडे तिकडे? अरे बाबांनो, शिवसेना आहे म्हणून तुम्ही आहात.
अहो, हे भाजप आणि त्या नकली शिवसेनावाल्यांनी असे काय दिवे लावले की ज्यामुळे त्यांना अशी भरभरून मते पडली? हा, लोकशाहीत हे असे निकाल जबरदस्तीने लावले जाणार असतील तर कसले स्वातंत्र्य आणि कसले काय? ही लोकशाही आम्ही मान्य करणारच नाही. हे असेच सुरू राहणार असेल तर स्वातंत्र्याच्या रक्षणासाठी आम्हाला वीर सावरकरांच्या क्रांतीच्या मार्गाने जावेच लागेल. हा माझ्या शिवरायांचा महाराष्ट्र आहे. कोणाच्या पाठीत वार करणार नाही, पण महाराष्ट्राच्या पाठीत आता फक्त घाव आणि वारच सुरू आहेत. सगळा पैशांचा खेळ. महाराष्ट्र मुघलांनी आणि इंग्रजांनी इतका लुटला नव्हता तेवढा भाजपवाल्यांच्या टोळ्या लुटतायत, आणि ते सुद्धा हिंदुत्वाच्या नावाखाली. हा जो समोर साधा शिवसैनिक बसलाय ना, तो महत्वाचा आहे. त्याने तुम्हाला आमदार खासदार बनवलं. बातम्या सुरूच आहेत, हा गेला तो गेला. अरे अस्वलाच्या अंगावरचे दोन चार केस गळले, उपटले, अरे काय फरक पडतो?